राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 27 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 1186 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 1400, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 1027 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वसाधारण 1500, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 1100, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. पुणे खडकी या ठिकाणी आवक 27 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वसाधारण 800, जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 21 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्राई 1200, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 70 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्राई 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 588 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7162 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.